जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. तीन मे इसवी सन सोळाशे त्र्याहत्तर स्वराज्याचे पहिले प्रतिनिधी राहुजी सोमनाथ यांची कुडाळ मोहीम. छत्रपती शिवाजी महाराजांनी राघोजी सोमनाथ यांना कुडाळ मोहिमेवर पाठवले. त्यामुळे ते स्वराज्याचे पहिले प्रतिनिधी ठरले. राहुजी म्हणजेच रावजी सोमनाथ ही व्यक्ती किती दर्जाची होती याचा विचार केला तर शिवरायांची कर्तबगार आणि निष्ठावान मावळ्यांचे कर्तृत्व योग्य त्या ठिकाणी वापरण्याची दूरदृष्टी सहजपणे दिसून येते. छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथे जाणार असताना मासाहेब जिजाऊ साहेबांच्या मदतीस जे प्रमुख व्यक्ती नेमले होते, त्यात मोरोपंत पिंगळे, निळोजीपंत मुजुमदार, दर्या सारंग आणि राहुजी सोमनाथ यांचा समावेश होता. फोंड्यावरच्या पहिल्या वेढ्याच्या वेळी ते तळकोकणात ठामपणे उभे होते. त्यांनी आदिलशाहीकडून रांगणा किल्ला मिळवला. इसवी सन सोळाशे सदुसष्ट मध्ये युवराज शंभूराजे शहजादाकडे मोगल मनसबदार म्हणून गेले, तेव्हा त्यांच्यासोबत निराजीपंत आणि राहुजी पंत होते. वऱ्हाडच्या लुटीत तसेच बाजी घोरपड्यांवर चाल करताना देखील राहुजी पंत शिवरायांसोबतच होते. नंतर ते कुडाळ सुभ्याचे सुभेदार झाले आणि तीन मे सोळाशे त्र्याहत्तर रोजी महाराजांनी त्यांना कुडाळ मोहिमेवर पाठवले. तीन मे इसवी सन सोळाशे ऐंशी छत्रपती संभाजी महाराजांची इंग्रजांवर दहशत. इंग्रजांनी छत्रपती संभाजी महाराजांशी केलेला तह पाळला नव्हता. तसेच महाराज जंजिरा किल्ला जिंकू शकले नव्हते. याच दरम्यान महिनाभरापूर्वीच महाराजांचे महानिर्वाण झाले होते आणि याचाच गैरफायदा घेत इंग्रजांनी स्वैर वागायला सुरुवात केली होती. सिद्दी मुंबई परिसरात लूटमारी करत होता. लुटीच्या जहाजांचा उघडपणे लिलाव करत त्यांनी इंग्रजांना थेट आव्हान दिले होते. त्यामुळे इंग्रजांचे धाबे दणाणले होते. जर छत्रपती संभाजी महाराजांना इंग्रजांची ही कारस्थाने आणि सिद्धीला मिळणारी आतून फूस समजली असती, तर त्यांनी सिद्दी व इंग्रज दोघांनाही सळो की पळो करून सोडले असते, याबाबत कोणतीही शंका नव्हती. त्या काळी महाराजांच्या महानिर्वाणाच्या धक्क्यातून स्वराज्य सावरत असतानाच छत्रपती संभाजी महाराजांनी आरमारी लढाई सुरू केली असती, तर ती लढाई वारसदारीची आणि तडफेची झाली असती, यात कुठलाही संदेह नव्हता. याच भीतीपोटी मुंबईकर इंग्रजांनी सिद्धीला दानगोटा देणे बंद केले आणि सर्व प्रकारची मदत बंद केली. या निर्णयाचा त्वरित परिणाम दिसून आला. सिद्धीने नागोठणे, पेण, आपटे, बट्टी या ठिकाणी चालू असलेली लूट थांबवली. यावरून छत्रपती संभाजी महाराजांनी इंग्रजांनी सुरुवातीपासूनच किती धास्ती घेतली होती याचा निर्विवाद पुरावा मिळतो.
तीन मे सतराशे वीस छत्रपती शाहू महाराजांना नाराजीचे पत्र. इसवी सन सतराशे वीस मध्ये बाजीराव पेशव्यांच्या सुरुवातीच्या काळात कर्नाटकातील रायबाग परगण्यातील संदुती नावाच्या गावात मराठा लष्कराची लुटालूट केली. या गावात एक हिंदू मठ होता, तोही या लुटीत बाद झाला. या मठाचे प्रमुख तरागीर गोसावी यांनी तीन मे सतराशे वीस रोजी छत्रपती शाहू महाराजांना पत्र लिहून आपली नाराजी व्यक्त केली. त्यावर उत्तर देताना शाहू महाराजांनी गोसाव्यांना सांगितले, राऊ आले होते त्यावेळी तुम्ही स्वतःहून भेट घेतली असती तर स्वतःला सुरक्षित ठेवता आले असते. लष्कर हे अनिवार्य असते. धामधुमीच्या काळात प्रत्येक गोष्टीवर नियंत्रण ठेवणे शक्य होत नाही. लष्कराने लूट केली ती घटना घडून गेली. आता मी तुम्हाला अभयपत्र देतो. त्यानंतर गावाला कोणतीही इजा होणार नाही. तीन मे इसवी सन सतराशे चौसष्ट माधवराव पेशवे व हैदर अली यांच्यात तुफानी संग्राम. हैदर अलीच्या वाढत्या सामर्थ्याला लगाम घालण्यासाठी माधवराव पेशवे यांनी ठाम निर्णय घेतला आणि मुरारराव घोरपडे यांना सोबत घेऊन इसवी सन सतराशे बासष्ट मध्ये मराठी फौज कर्नाटकात उतरली. बाळापूरच्या लढाईत हैदरचा पराभव झाला आणि त्र्यंबकराव पेठ्यांनी तुंगभद्रेपर्यंत खंडण्या वसूल केल्या. मात्र पेशवे महाराष्ट्रातच परतताच हैदरने मुराररावांच्या सैन्यावर अचानक हल्ला चढवून त्यांच्या अनेक भागांवर कब्जा केला आणि खंडेराव घोरपडे यांच्यासह अनेकांना कैद केले. पुढच्याच वर्षी हैदर अलीने बिदनूर जिंकले. त्याचे नाव हैदरनगर ठेवले. टांकसाळ सुरू करण्यासाठी स्वतःची नाणी चलनात आणली. त्याचे आरमार होनावर बंदरात सज्ज झाले. सावनूर, हुबळी, धारवाडसारखे अनेक प्रदेश त्यांनी गिळंकृत केले. जवळजवळ पन्नास लाख रुपयांचा मुलूख हैदरच्या ताब्यात गेला. माधवराव पेशवे हैदरच्या या आग्रही मोहिमांमुळे चिडले आणि पुन्हा एकदा भल्या मोठ्या मराठी फौजेसह कर्नाटकात उतरले. धुळपाचे आरमारही मदतीला आले. हैदरची ताकद थेट लढाईसाठी पुरेशी नव्हती, म्हणून त्याने गनिमी कावा वापरायला सुरुवात केली. हैदर बिदनूरजवळ जंगलात लपला होता आणि रात्रीच्या वेळी अचानक हल्ले करत होता. त्याची मुख्य फौज होती रट्टे हळहळीत. मराठी फौज या फौजेवर तुटून पडली आणि इथूनच लढाईचा तुफान प्रारंभ झाला. हैदर स्वतः युद्धात उतरला, पण मराठी फौजेच्या पराक्रमासमोर त्याचा निभाव लागला नाही. बंकापूर, सावनूर येथेही चकमकी झाल्या आणि अखेरीस मराठा फौज धारवाडच्या किल्ल्यापाशी येऊन पोहोचली. तीन मे अठराशे अठरा. तीन मे इसवी सन अठराशे अठरा सह्याद्रीतील किल्ल्यांची इंग्रजांकडून तोडफोड. जीवधनचा इतिहास. इंग्रजांनी दख्खन ताब्यात घेतल्यावर मेजर एल्ड्रिजच्या नेतृत्वाखाली सह्याद्रीतील बहुतेक सर्व गडकिल्ल्यांची मोहीम हाती घेतली आणि क्रमाक्रमाने तोडफोड सुरू केली. याच सुमारास तीन मे अठराशे अठरा रोजी मेजर एल्ड्रिजने जीवधन किल्ला जिंकला.
घाटघर परिसरात वसलेला प्राचीन नाणेघाटाचा व्यापारी मार्गाने रक्षण करणारा पूर्वाभिमुख किल्ला अत्यंत महत्त्वाचा होता. नाणेघाट आणि जीवधन हे दोघेही एकमेकांच्या अगदी जवळ आहेत. पायथ्याचे घाटघर गाव आजही बांबूच्या वनांसाठी प्रसिद्ध आहे. जीवधनचा ऐतिहासिक गौरव. शिवजन्माच्या काळात अस्ताला जाणाऱ्या निजामशाहीच्या अखेरच्या टप्प्यात जीवधनचे विशेष स्थान होते. सतरा जून सोळाशे त्रेसष्ट रोजी निजामशाहीचा अस्त झाला. त्यावेळी शहाजीराजे भोसले यांनी निजामशाहीचा शेवटचा वंशज मूर्तिजा निजाम याला जीवधनच्या कैदेतून मुक्त करून पेमगिरी किल्ल्याचा निजामशहा म्हणून घोषित केले आणि स्वतः वजीर म्हणून कार्यभार हाती घेतला. हा निर्णय शहाजीराजेंनी राजकारणाच्या चतुर डावात घेतला होता, कारण मुघलांच्या वाढत्या प्रभावात मराठा सामर्थ्य टिकवण्यासाठी एक स्वघोषित निजामशहा उपयुक्त होता.